Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. राष्ट्रवादी अजित पवार गटाने पत्रकार परिषदेत आक्रमक भूमिका घेतली आहे. पंकज दबडे यांनी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. घरकुल योजनेत लोकांची लूट होत असल्याचा गंभीर आरोप पंकज दबडे यांनी केलाय. विटाची नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्यामुळे लोकांनी आम्हाला सत्ता द्यावी, आम्ही लोकांची प्रामाणिक सेवा करू, असा विश्वास युवा नेते पंकज दबडे यांनी पत्रकार परिषदेत दिलाय.
विटा नगरपालिकेची रणधुमाळी चालू झाल्या. आता इथं दोन पार्ट्या आहेत पहिल्या, तिसरी पार्टी आमची आहे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप चालू आहे. पण आता तुम्ही आता बघितलं, आरोप प्रत्यारोप करत असताना जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना बगल दिल्या. जे सत्तावीस झिरो करतो सत्तावीस झिरो करतो दोघांना चालू आहे. महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्यांना बगल देऊन यांचं राजकारण चालू आहे. महत्त्वाचा मुद्द्यात पहिला मुद्दा असा आहे की पार्किंग, विट्यातलं पार्किंग गेलं कुठं? ज्यांची सत्ता आहे पन्नास वर्षे त्यांनी काही नियोजन केलं नाही, किंवा आता चार वर्षाला प्रशासक आमदार बघते सगळं, त्यांनी चार वर्षात पार्किंगची काही सुविधा केलीच नाही. नगरपालिकेच्या बांधकाम परवानगीत जे बिल्डिंग बांधल्यात आली दहा वीस वर्षात, त्यातल्या बांधकाम परवानगी देताना व कंप्लिशन देताना, बांधकाम करून दाखला देताना आमचा असा आरोप आहे की सत्ताधाऱ्यांनी त्याचे पैसे घेऊन त्यांना परवानगी दिलेत व त्या पार्किंगचा मुद्दा त्यांनी पार्किंग त्यांनी बंद केलं आहे, तिथं गाळे काढलेत. त्यामुळे त्यात पार्किंगची अवस्था बिकट झाल्या. ज्या ठिकाणी पार्किंगच्या जागा आहेत, चौकात आहे किंवा गांधी चौकात आहे किंवा खाली सेंट्रल स्कूल जवळ आहे, तिथे नियोजन केलं नाही. समजा दोघं आता सत्तेत आहेत, ह्या दोघांनी नियोजन करता आलं नाही का आतापर्यंत काय? दुसरा पुढचा विषय आहे की विट्यातले जे चार रस्ते आहेत उपनगर, त्या चार रोडला कुठे ह्याने स्वच्छतागृह, बाथरूम, लेडीज जेंट्स काहीच काय सुविधा केलेली नाही. आत्तापर्यंत कळालं नाही का आत्तापर्यंत बाबा आपण स्वच्छतागृह केली पाहिजे ती. दुसरा त्या पुढचा विषय आहे की उपनगरात इतकी प्रचंड अवस्था खराब आहे, रस्ते खराब आहेत, गटर तुंबलेले आहेत. मग हे आत्ता म्हणजे आम्हाला विकास करायचा आहे, ह्याच्यात तुम्ही झोपला विकास करायचा आहे, तुम्हाला विकास करायला काय पाहिजे ना. तुम्ही आज कसं काय म्हणता आम्ही विकास करणार आहे, इतक्या वर्ष सत्ता घेतली उपभोगल्या. ह्या दोघांचा असं आहे की सत्ता उपभोगायची, सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता परत. त्यामुळं आज आम्ही जे आमचे उमेदवार उभा केलेत त्या उमेदवार आमचं असंच म्हणणं आहे की आम्हाला एक संधी द्या, आम्ही आमचं ज्या पक्षाचं धोरण आहे ते राबवून आम्ही उमेदवारांना ताकदीन उमेदवारांच्या आम्ही लोकांची सेवा करू. तिसरा असा विषय आहे की आता परवा जी घटना घडली विष्णू जोशी सावरकर नगरमध्ये, त्या ठिकाणी नगरपालिकेचा अग्निशामकचे वाहन एक अर्धा पाच तास लेट आला, त्यात पाणी नव्हतं किंवा पाणी त्यात कमी होतं, तिथली यंत्रणा कॉक खराब होता, तिथं ते जे अग्निशामकचे कर्मचारी आहेत सुशिक्षित ज्यांना ट्रेनिंग पाहिजे तिथं कोण कर्मचारी उपलब्ध नाही. त्यानंतर त्याबद्दल ही दोघं काहीच बोलत नाही, ते ह्या दोघांनी पण मिटिंग घ्यायला पाहिजे नगरपालिकेत मुख्याधिकाऱ्यांना घेऊन. तुम्ही काय त्यावर कारवाई केली नाही का बाबा? जिथं ज्यावेळी ह्या सत्ताधाऱ्यांच्यामुळं जे चार जीव गेलेत त्याबद्दल दोघं काहीच बोलत नाहीत, तुम्ही त्याबद्दल का बोलत नाही? ह्या जीव जाण्याचं कारण फक्त तुम्ही दोघंच आहे, तुमच्यामुळे ह्याचा जीव गेला, त्याबद्दल तुम्ही आत्तापर्यंत तुमचं म्हणणं मांडायला पाहिजे होतं किंवा तुम्ही त्याबद्दल पुढं काय करणार ते तुम्ही सांगायला पाहिजे, लोकांना सांगायला पाहिजे. ते काय तुम्ही तर सांगितलं नाही लोकांना. काय या नियोजनाचा अभाव नसल्यामुळं ह्या चाराचा मृत्यू झाला आहे, ह्याचा फक्त दोघं जबाबदार आहेत असा आमचा आरोप आहे. ह्या घटनेत जबाबदारी आमदार घेतेत का पाटील गट घेतो या, हे पण त्यांना विचार नाही आमचं. मी म्हणजे जनता विचारत्या नक्की तुम्ही पुढं काय करणार आहे, अशी पुढं घटना घडली तुम्ही त्याबद्दल तुम्ही उपाययोजना कोणती करणार आहे? आता अग्निशामकचा तो कर्मचारी आहे तोच घंटागाडी जातोय, तोच पाण्यात टँकर वापरतोय, तो सी ओचा ड्रायव्हर गाडी ड्रायव्हर पण तोच आहे. हे सर्व सर्व यांचा गोलमाल आहे. ह्या दोघा कोण काय बोलत नाही, ह्या दोघांचं लक्ष कोण जनता जनतेला माहीत आहे, जनता बोलून दावत नाही. त्यामुळं आमचा असा आरोप आहे की ह्या सर्व घटनेचा जबाबदारी दोघंच आहेत. त्यापुढचा असा विषय आहे की पंतप्रधान आवास योजना जी शासनाची सरकार केंद्राची योजना आहे, त्या योजनेचे लोकांना लाभ होतो या लाभ लोकांचे प्रकरण दिलेत, त्या प्रकरण दिल्यानंतर जो पहिला हप्ता जमा होतो या त्या लोकांची आशा असते की बाबा घराचं फाउंडेशन पूर्ण व्हावं, घर घराचं काम चालू करावं. असं हप्ता जमा झाला की दुसऱ्या दिवशी एका नेत्याचा कार्यकर्ता जातो घरी त्याच्या, बाबा ह्याने केले मंजूर, आम्हाला पंचवीस हजार द्या, पन्नास हजार द्या, अशी माझ्याकडे यादी आहे कुणी कुणी पैसे घेतलेत काय घेतलेत ते ते लोकांचे पैसे यांनी माघार दिले पाहिजेत. हे दोघांना माहीत आहे, आमदारांना सुद्धा माहीत आहे कोणी घेतले पैसे आणि दुसरे जे सदाशिवभाऊ पाटील आहेत त्यांना सुद्धा माहीत आहे कोणी पैसे घेतलेत. हे काय कोण बोलत नाही. हा इलेक्शनचा मुद्दा पाहिजे होता, लोकांचे पैसे माघार द्यायला पाहिजे. ते बरं गरीब जनता आहे, त्यांनी घराचं बांधकाम करायचं काहींना पैसे द्यायचं. हा पत्र तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सुद्धा हा मुद्दा लोकांच्या समोर आणला पाहिजे. इतकं घाण काम कोण करतंय?
इलेक्शनमधनं जे एखादा नेता गायब होतो अचानकच आणि परत इलेक्शन झाले परत बाहेर पडतोय, नेता कुठं आहे तो आता? ज्यानं विट्याचं वीस वर्ष सत्ता उपभोगली, आत्ता त्याच्या काळात विट्या नगरपालिकेच्या माध्यमातून भरपूर भरपूर पैसे कमवले, नेता कुठं आहे तो आता? नेता गायबच आहे इथं. तुम्ही लोकांना विचारलं पाहिजे तुमची तुमची प्रतिक्रिया काय आहे त्या. त्यानंतर इलेक्शन झालं की काही लोक त्याच्या प्रभागात गेलेच नाही पाच पाच वर्ष, सहा सहा वर्ष. आत्ता लोकं सांगतात आम्हाला की नेतं तुम्ही आता येताय फिरताय, आमच्या ज्या प्रभागातले जुने हे आहेत नगरसेवक आहेत ते आत्तापर्यंत त्या भागात कधी गेलेच नाहीत. नऊ वर्ष झालं, नऊ वर्षात त्या ज्या प्रभागातल्या लोकांच्या अडीअडचणी आहेत, त्या रस्ते नाहीत, गटर नाहीत, पाणी वेळेवर येत नाही, त्याबद्दल कोणीही भांडत नाही. ह्यांची भांडणं फक्त आम्हाला विकास करायचा आहे, पैसे आणायचे आहे, ते टक्केवारी घ्यायची आहे, एवढंच आहे. आता दे आपल्या महाराष्ट्रात विटा नगरपालिकेत टक्केवारी कुठंच घेत नाही, बावीस टक्के चालू आहे टक्केवारी घ्यायची. माझ्याकडे प्रॉपर माझ्याकडे आहे, अख्ख्या महाराष्ट्रात एवढी टक्केवारी कुठंच नाही. त्याबद्दल कोणीच बोलत नाहीत, काय दोघांनी बोललं पाहिजे. त्यामुळं आमचा असा अजेंडा आहे की विटा नगरपालिकेची जी टक्केवारी आज चालू आहे ती सगळी बंद करायची. लोकांची आता जी टक्केवारी दिली त्यामुळे रोडचे, गटरचे, रस्त्याचे कामं खराब होतात, कारण ते त्यातलं देणार पैसे काढून ते. त्यामुळं आमचा असा एक अजेंडा आहे की भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका झाली पाहिजे. विट्यात नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून लोकांची कामं होत नाहीत, ते सांगतात की तिकडंच भेटायला जावा, त्यांचा फोन आला पाहिजे मला. हे प्रथा आम्हाला विट्यात बंद बंद पडायची आहे, बंद करायची आहे आम्हाला. जनतेचे कामं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनीच की अधिकाऱ्यांनी केली पाहिजेत, नेता सांगून कामं झाली नाही पाहिजे ते. त्यामुळं जनतेला आमची विनंती आहे, तुम्ही आम्हाला एक संधी द्या. विकास काय आहे किंवा लोकांची कामं कशी करायची तुम्हाला मी करून दाखवतो.
स्वच्छतेच्या बाबतीत अं, दो त्यांनी दो दोन्ही प- म्हणजे दोन्ही पक्षांनी सांगितले की आमच्या कार्यकालामध्ये विटा शहर हे देशात एक नंबरला आलं होतं. तात्पुरता एक नंबरला आलं असं तुम्हाला म्हणायचं की आता तशी परिस्थिती आहे का स्वच्छतेच्या बाबतीत?
आता आम्ही फिरतोय शिवाजी चौक ते उपनगराच्या आसपासची अवस्था खराब आहे. शिवाजी चौकात तेवढं तुम्ही जरा फिरा, मायणी रोड, खानापूर, तो थोडं जरा एरिया स्वच्छ आहे. उपनगरात पूर्ण अवस्था खराब आहे. ते आमच्याकडे फोटो शूटिंग आमच्याकडे आहेत उपनगरातले. स्वच्छता एकदम पूर्ण खराब आहे, त्यांची घंटागाडी वेळेवर जात नाही, मध्ये बस स्टँड बाहेर काढलेला सगळा तो आम्ही, तुम्हाला माहितच आहे आम्हाला.
क्रीडा संकुलाच्या बाबतीत काय सांगा, दोघंही एकमेकावर आरोप करतात.
क्रीडा संकुलाबाबतीत आमदार जे आता अध्यक्ष आहेत ती चार वर्ष आता आहेत सत्य, त्यांनी काय बघितलं नियोजन त्यांनी केलं नाही काय, किंवा ते एक माजी आमदार होते त्यांनी पण काही नियोजन केलं नाही, त्याबद्दल कोणी आवाज उठवत नाही.
आता जे काय तुम्ही सांगितलं, मग दोघांच्यात काय साठरोट आहे का आमदारकी आणि नगरपालिकेसाठी?
दोघांचा ॲटिट्यूडच आहे. तुम्ही उमेदवारी बघा, काही ठिकाणी सोपे सोपे उमेदवार दिलेत, ह्या दोघांनी ठरवून चाललं आहे. अनिल मापांचा कार्यक्रम या दोघांनी मिळून लावला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसतं की हे दोघांचं सेटलमेंटचं आहे. नऊ उमे घराच्या उमेदवारा जे नऊ मोठी घरं आहेत त्यांच्या घरात बावीस उमेदवार आहेत. तुम्ही आता बघा, यादी बघा तुम्ही.
घरातलेच उमेदवार काढले ते.
तर पाटील गटात घरातले उमेदवार तीन, त्यांचे कर्मचारी चार पाच, जवळचे असे मिळून त्यांचे उमेदवार सगळे आहेत त्यांच्या. काही प्रस्तावित पहिली घरं आहेत त्या घरात उमेदवार बऱ्यापैकी दिलेत. सगळं ठरवून चाललं आहे. आमच्या घरातले तीन गेले पाहिजे, तुझ्या घरातले पाच सहा गेले पाहिजे, सगळं ठरवून चालू आहे.
मुळात मुळात आमदारांनी परवा मा- मागे असं सांगितलं की विटा शहरामध्ये काय करायचं म्हटलं तर त्याला जागेची कमतरता आहे, जागा उपलब्ध नाही आहे. मग ते नेमकी जागा कुणी अं, हे केल्या, बळकावल्या?
ज्यांनी सत्ता ज्यांनी सत्ता उपभोगली पन्नास वर्ष त्यांचं नियोजन ना जागेच त्या. त्यांनी बांधकामच्या परवानग्या, आरक्षित जागा आहेत, जागा कुठं गायबच जागा सगळ्या त्या. त्याचं त्यांनी अर्थकारणात वापर केला जागेच त्या, त्यांनी त्या जागेच अर्थकारण केलं.
परवा जी काय विट्यात घटना घडली त्यानंतर ह्या राजकारणी लोकांना जाग येणं गरजेचं आहे. अनेक अतिक्रमण आहेत, अशी काय घटना घडली तर उपाययोजना करण्यासाठी त्यांच्यावर यंत्रणा पाहिजे, ती नाही आहे, त्यासाठी तुम्ही काय करणार?
आम्ही स्व स्वतः सत्तेत आम्ही आलो, दुसऱ्या दिवशी तीच मिटिंग घेणार आम्ही. आता परवा जी घटना घडली त्यावेळी प्रांतांनी मिटिंग घ्यायला पाहिजे होती, सी मिटिंग घ्यायला पाहिजे सी ओने, उपाययोजना जी करायला पाहिजे होती. आपले जे अग्निशामकचे प्रशिक्षित आहेत लोक, आता कोणच नाही. त्या दिवशी ते घोंगडं घेऊन ते पाणी मारत होतं, त्याचं किट कुठं आहे त्याचं. यासाठी सत्तेत आम्हाला द्या, संधी द्या, आम्ही तुम्हाला दावतो काम करून सगळ्या लोकांची. अशी घटना घडून यासाठी आम्ही प्रयत्न करणार. त्यानंतर परत
शासनाकडनं त्यांना एक रुपयाची मदत झाली नाही.
दोघा नेत्यांचं त्याला काही घेणं देणं नाही, काही होऊ द्या. दोघांनी इतक्या वेळ थांबले, दोघांनी त्यातला काही अनुभव नाही, त्यांच्यामुळे तिथं वेळ वाया गेला लोकांचा गेला. हे दोघं मध्ये मध्ये आहेत तिथं शूटिंग करण्यासाठी. दुसऱ्या दिवशी या दोघांनी रील पडले, काय गरज आहे तिथं, दोन चार जीव गेले. मला वाटतं बघ तुमच्या एका न्यूजमध्ये दिसत्या लीड दिसते, वर वरडते लीड दिसत्या. त्यांनी काय केलं जरा यांना करा, त्यांनी चढून जाय पाहिजे ना तिथं ना, खिडकीतनं जो बाहेर आला नेत्यांनी का जायचं, खिडकीतनं हात धुवून बाहेर काढायला पाहिजे त्यांना, काय त्यांनी केलं नाही त्यांनी.
आज नगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही नगराध्यक्षासह नगरसेवकासाठी काही जागा लावल्यात, अजितदादांशी काय बोलणं झाले का? सभा वगैरे काय विट्यात होणार आहे का?
अजितदादांची सभा शक्यता कमी आहे, त्यांचे एक दोन मंत्री येणार सभेला आता, त्यांना आम्ही पत्र लिखित दिले, तसं कळवले त्यांना.
मूळ विट्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो पाणी प्रश्न. पाणी प्रश्न ते एक तर मुळात तो दिवसाआड पाणी येते, त्याच्याबरोबर पाणीपट्टी जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात घेतली जाते. मग त्याच्याविरुद्ध तुम्ही काय आवाज किंवा त्याच्याविरुद्ध काय तुम्ही पुढे कारवाई करणार आहात का किंवा काय मागणी करणार आहात?
आता आमचा जाहीरनामा आम्ही तयार केला आहे, तो उद्या पक्षात आम्ही करणार, त्यात आम्ही मुद्दा गाठला आहे. पाणीपट्टी आम्ही अर्धी करणार आहे. सौर ऊर्जेचं सौर ऊर्जेचं आम्ही जे उभा करून ती युनिट लाईट बिल अर्ध करणार आहे. त्यामुळं आमच्या अजेंडा तुम्हाला उद्या जाहीर जाहीरनामा तुम्हाला मिळेल होतं, त्यात सगळं उल्लेख आम्ही केला आहे क्लिअर तो.
उद्या तुम्ही जाहीरनामा तुमचा प्रसिद्ध करताय.
हो,
एकीकडे काँग्रेसचे काही नेते ते भाजपला पाठिंबा देतात, दुसरे राष्ट्रवादी अजित जे शरद पवार गटाचे आहेत ते शिवसेनेला पाठिंबा देतात. काय वाटतं तुम्हाला विट्यात पाणी?
अर्थकारण आहे, पैसे घेऊन त्यांनी पाठिंबा दिलेत.
हे दोन्ही पक्ष एकमेकावर प्रचंड ताकदीनं अं, आरोप करतायत नगरपालिकेमध्ये. तुम्ही तर म्हणताय साठलोट आहे, म्हणजे ही दोघांची अं, नौटंकी असं म्हणायचं आहे तुम्हाला?
तिसरा पर्याय लोकांच्या पुढे आला नाही पाहिजे काय, दोघंच भांडली पाहिजे, तिसऱ्याला फुटून देत नाही, त्यामुळे दोघांचं साठलोटच आहे या विषयात.
तुम्ही ताकदीनं उभा आहात यात.
तुम्ही दिसता ताकदीनं उभा आहे मी. आता इतकं मोठा घोटाळा आमदारांना माहीत आहे कोणी खाल्लं पैसे, आमदार बोलतात काय विषयात ते घरकुलचे पैसे ज्या लोकांची घरची परिस्थिती बांधायची नाही, दोन लाख साठ हजार रुपये येते, त्यातलं पण दुसरा नेता जाऊन पैसे जाऊन घरी कार्यकर्ता पैसे मला पाठवतोय, साठलोटच आहे ना. दोघं खातीत फक्त, कोणाकोणाच काय कोण काढत नाही, एकमेकाच काढत नाही.
तुमची ही भूमिका नगर- निवडणुकीपुरती राहणार का पुढेही चालू राहणार?
तुम्ही वर्षा पाठीमागची माझी भूमिका बघितली त्यावेळेस सुद्धा मी ठाम होतो, आत्ताही ठाम आहे, परत ठाम असणार आहे.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.